करताय, त्याला काय मदत केली पाहिजे, काय नाही केली पाहिजे, या सर्व गोष्टी अण्णा तंतोतंत पाळतात. आता त्याच्यामध्ये थोडंफार कमी जास्त होत असतं. अण्णांचा एक स्वभाव आहे, तो जो अण्णांकडे पहिला जाईल त्याचं काम पहिलं, भले तो चुकीचं का काम करू नये ना. अजूनपर्यंत त्यांनी मला कधी विचारलं नाही. म्हणजे मी ज्यावेळेस सक्रिय राजकारणात होतो, तू असं का केलं, तू हे चुकीचा का वागला, हे अण्णा विचारत नाही. आलाय ना, काहीतरी करून आलाय ना, चांगलं किंवा वाईट, ठीक आहे, आता आपल्याला त्याला मदत केली पाहिजे. हे राजकारण्यांचं सगळ्यांचंच धोरण असतं. जो पहिला येईल त्या त्याचे अटॅचमेंट करणं, त्याला इलाज करणं, त्याला घरी पाठवणं. म्हणजे ह्या गोष्टीचा काही लोकांना फार त्यांची मनं दुखावलेली असतात. त्या गोष्टीत अण्णांनी मला मदत केली नाही, ह्या गोष्टीत मदत केली नाही. ते पाच वर्ष गेली की तो विषय सोडून द्यायचा असतो. आता ते नव्याने उभा उभे राहणार आहेत आणि यावेळेस उभे राहणार ते आमदार म्हणून नाही तर ते मंत्री म्हणून उभे राहणार आहेत. आणि आपल्याला आपल्या तालुक्याचा स्वाभिमान, त्या महाराष्ट्रामध्ये खेड तालुक्याचा स्वाभिमान गेले पंच्याहत्तर वर्षात आपल्या तालुक्याला कुठलंही मंत्रिपद मिळालेलं नाही. मग आज जर आपल्या मारुतरायाची कृपा असेल, रानूबाईची कृपा असेल, तर आपला सुद्धा त्या ठिकाणी खारीचा वाटा या ठिकाणी असणं गरजेचं आहे. आता बाकीच्या शासनाच्या योजना बिजना याच्याबद्दल सांगायची काही गरज नाही, कारण मी इथंच वड्याच्या पलीकडे होते, माझ्या भाऊजाईचं प्रस्तावित चाललं होतं, तिने सगळं समजून सांगितलं, अं, लाडकी बहीण योजना, पाण्याचं, याचं त्याचं, हे सगळा विषय झालेला आहे. आता तुम्ही पुन्हा पुन्हा घेत नाही, आता सोशल मीडिया आहे, सगळं आहे. फक्त आपल्याला उमेदवार हा काम करणारा असला पाहिजे, लोकांची घरं बुडवणारा नसला पाहिजे. या ठिकाणी आता संजू शेठ माझ्या पुढे उभे आहेत, त्यांनी फक्त इथं आकडा सांगावा, समोरच्या उमेदवारांनी त्यांना किती टोप्या घातल्या. अजून एक बरे नाही, म्हणजे असं कोण माणूस नाही की समोरच्या उमेदवारांनी त्यांना टोप्या घातल्या नाही.
आपल्या असेल ना.
ते आता मी झालं, संजू झालं, राजू रोकडे झालं, आम्ही एकाच लाईन मधले. आता लाभार्थी आपल्या गावातच स्कूटीच्या पुढे आहेत. म्हणजे आता तुम्ही जर मला सांगा, आता मगाशी मी सकाळी काळूसलाही बोललो, जर एखादा उपाशी माणूस असेल आणि एखादा समाधानी माणूस असेल आणि एखाद्याच्या कार्यात जर आपण गेलो तर तो पंक्तीला बसल का वाढायला लागल? तो पंक्तीलाच बसणार आहे. मग आता आपण एवढंच समजायचं की पुढला भुकेला आहे, तो तुमच्या आणि माझ्या वाटेला काही येऊन देणार नाही. आपण तो एक पिक्चर बघितला होता मराठी, जाऊ तिथं खाऊ, विहीर चोरीला गेली, पिक्चर मध्ये विहीर चोरीला गेली, तशी तालुक्यामध्ये रस्ते, पाझर तलाव, लाईट, पाणी नाही माणसाला ते चोरीला जाईल.
मग ती परिस्थिती जर आपल्याला आणायची नसेल आपल्यावरती, जर ती वेळ आपल्यावर आणायची नसेल, तालुक्याला दहावीस वर्षांनी जर पाठीमाग आपल्याला आणायचं नसेल तर उद्याच्या वीस तारखेला आपण सगळ्यांनी झटून त्या ठिकाणी अण्णाला भरघोस असं मतदान या ठिकाणी केलं पाहिजे. त्यावेळेस आपली खरी जबाबदारी आणि कर्तव्य त्या ठिकाणी दिसणार आहे. म्हणून आता अण्णांनाही पुढच्या गावांना जायचे, बोलण्यासारखं भरपूर काय आहे, मी बऱ्याच ठिकाणी बोलत असतो, पण आता गावातल्या लोकांचाही संभ्रम होता की बाजीराव शेठची काय भूमिका आहे, ते कोणत्या पक्षाचे, काय काय अजून काय कळत नव्हतं. त्याच्यामुळे मी म्हणलं आता मुद्दा म्हणून आपलं गेलं पाहिजे. आता लोकसभेच्या निवडणुकीला अण्णा आम्ही इथं ते हे तुतारीचं काम केलेलं आहे, ते काही झाकून लपून राहत नाही, तुमच्या मतदान केंद्रात सुद्धा दिसत होतं. आणि ते करण्यामागचं कारणही तुम्हाला माहिती आहे की आढळराव दादांनी मला असेल, राजू रोकडेला असेल, संजय वैलेला असेल, यांना आम्हाला किती त्रास दिलाय व्यावसायिकाच्या आमच्या यांनी वैयक्तिक त्यांनी आमच्या व्यवसायावरती घाला घालण्याचा कार्यक्रम केला. भले त्यांनी दहा वर्षापूर्वी केला असेल, पण ते आमच्या हृदयात नव्हते, आमच्या डोक्यात होते. आणि ते मागच्या निवडणुकीला ते बाहेर आलं आणि त्या ठिकाणी चित्र त्या ठिकाणी पुढे समोर येत असतं. म्हणून माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की आता ते झालं गेलं होऊन गेलं, राजकारणात खोटं बोलून कधीच चालत नाही, वेळ मारून नेता येते फक्त. जे काय आहे ते तेवीस तारखेला त्या ठिकाणी दिसणार आहे. अण्णा माझी या ठिकाणी तुम्हाला विनंती राहणार आहे, ह्या गावात जेवढी